नमस्ते मंडळी, आज हे काळे अख्खे उडीद असतात, ह्याचं डांगर करून दाखवणार आहे. हे पूर्वी लोक डांगर भाकरी खायचे. एक म्हण होती, डांगर भाकरी दे नाहीतर विंचू जातोय. याचा अर्थ असा की जेव्हा जेव्हा अंगात कळा येतात, अंग दुखते, त्यावेळी डांगर भाकरी खायची. हे डांगर भाजून घ्यायचे कढईत आणि मग ते गिरणीवरनं असं दळून आणायचे, किंवा थोडे करणार असेल तर मिक्सरलाही चालते. त्यानंतर याचे फायदे म्हणजे हाडे मजबूत, स्नायू बळकट होतात, प्रथिने खूप असते, फायबर असते, जीवनसत्वे असतात. त्यासाठी इथं अर्धी वाटी पीठ घेतले आणि एक कांदा घालायचा आणि हिरवी मिरची, लसूण, कोथिंबीर बारीक केले. आणि त्यासाठी लागणार आहे मीठ चवीपुरतं. तर ह्या बाउलमध्ये हे पीठ टाकायचं. हिरव्या मिरचीचा लसूण घालून केलेला ठेचा, हे भरपूर सारा कांदा बारीक चिरून घेतलेला, कांदा घातला, परत एक पाव चमचा मीठ टाकायचे आपल्या चवीनुसार. मिक्स. आणि ह्यामध्ये पाणी टाकायचं. ही जरा भरड जाडसर असते, नंतर ती घट्ट होते, म्हणून जरा जादा पाणी घालून झाकून ठेवायचं आणि हे भाकरीसोबत खायचं. असं हे तेल टाकून तव्यावर भाजता पण येते, जसे की आपण बेसनची पोळी वगैरे भाजतो तसं भाजता येते छोटे छोटे. आम्ही शाकाहारी असल्यामुळे आम्ही काय अंडी वगैरे भाजत नाही कधी. हे बेसनचं भाजतोय तसं हे भाजून पण घेतलं तरी चालते.
परत जरा पाणी घालायचं, कारण का ही भरड जरा जास्त असते, त्यामुळे ते पाणी शोषून घेते. हे झाकून ठेवायचं आणि नंतर जेवताना भाकरीसोबत खायचं. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉनला प्रेस करा. Thank you.